शुभ सकाळ सर्वांना. मृदा या भागातील भाग 3मध्ये आपण पाहणार आहोत आता समोरचा पुढचा भाग, जो चोपन्न अल्कलीयुक्त जमीन म्हणजे सोडिक अल्कलाईन आहे.
Sunrise brings a brand new day.
यामध्ये क्षाराचे प्रमाण कमी असतं आणि सोडिक कार्बोनेट आणि बायकार्बोनेटचं प्रमाण अधिक असतं. त्यामुळे जे काही अल्कली गुणधर्म प्राप्त होतात ते अधिक असतात. चोपन्न जमिनीत पाण्याचा निचरा चांगला होत नाही. तर त्याची सुधारणा पाहिली तर यासाठी आपण कंपोस्ट शेणखत म्हणजे इम्पॉर्टंट म्हणजे काय, सेंद्रिय खतांचा वापर सगळ्यात जास्त केला तर ह्या गोष्टीची सुधारणा होऊ शकते. आम्लयुक्त खतांचा वापर करावा आणि त्याच्यामध्ये अमोनियम सल्फेट वगैरे या गोष्टींचा वापर करावा. दुसरं म्हणलं तर खारवट चोपन्न मृदा म्हणजे सलाईन सोडिक सॉईल, क्षार व सोडियमचं प्रमाण यामध्ये अधिक असतं. मॅग्नेशियम सल्फेट जमिनीत साठतात या जमिनीमध्ये. सुधारणा पाहिली तर निंबोळीचं जे काय पेंड असतं किंवा करंज पेंड या खतांचा वापर जास्त करावा किंवा ढेंचा, ताग हे पिके 3 वर्षातून एकदा तरी घ्यावे जमिनीमध्ये. आम्लयुक्त मृदा म्हणजे काय, ॲसिडिक सॉईल, याचा pH 6.5पेक्षा कमी असतो, त्याला आम्लयुक्त मृदा म्हणते. म्हणजे मृदेमध्ये जर ह्याचं pH एवढ्यापेक्षा कमी असेल तर मृदा आम्ल बनण्याची कारणं काय असतात, तर अधिक पावसामुळे क्षार वाहून जाते. आणि सुधारणा म्हणाल तर याची चुनखडक वापरल्याने pH वाढण्यास मदत होते याची. म्हणजे जर चुनखडक आपण जमिनीत जर वापरला तर pH maintain राहतो किंवा वाढण्यास मदत होते. आता आपण ह्या सगळ्या जमीन मृदाचे प्रकार पाहिलेत, कोणकोणते आहेत आणि त्यावरती आपण त्याचे सोल्युशन किंवा त्या जमिनीची सुधारणा कशी करायची. पुढचा भाग कोणता घ्यायचा हा नक्की कमेंट करून सांगा.